ही आमची तयारी चालली आहे.
हम्म, बंद कर.
हे माझी मम्मी आवरायला लागली. माझी मम्मी आवरायला लागली.
बाळ काय Vlogging करते का काय मम्माच्या मोबाईल मधनं? खरंच का?
आणि आमचं डेकोरेशन बघायचं तुम्हाला, इकडे बघा डेकोरेशन जवळ आणून दाखवू. इकडे बघा,
बाळाला Vlogging यायला लागले.
बघितलं मम्मा?
बाळाची मम्मा काय करते? हा काय
मम्मा पाय तुला सारखं.
बर
हे आमचं हे माझं हे केलंय.
काय केलंय?
माझ्या मम्मीने मला हे आणलंय ते बघा. आणि हे माझे स्वामी आजोबा आजोबा आहेत माझे. आणि माझं हे माझ्या गोंडूला, ही माझी मम्मी, माझ्याकडे सगळी आहे.
प्रोजेक्ट करायचा आहे आता.
इकडं बघा, आम्ही प्रोजेक्टला आणले हे. आणि तुम्हाला दाखवू अजून एक काय काय आणलंय. इकडं बघा, हे फ्रुट्स आहे. आणि हे काय हे माहिती आहे?
काय रे
हे काय आहे ग? फेवी
हे फेविस्टिक आहे, चिकटवायचं त्याने स्टिक.
फेवी टिक आवरायला लागली अजून तर अजूनच खरेदी करायला लागली.
मग तू मुतू करत इथं म्हणून मग ती गादी वाचवायसाठी करायला लागतं हे सगळं. असं तुला आमच्या
ही गादी वाचवायला लागली आहे मम्मी आता.
वाचवायला लागलीये सगळं नुसते आवरा आवरा
मम्मा प्रोजेक्ट करायचं का?
करायचं ना बाबा, करायलाच लागल. उद्या सबमिशनची लास्ट डेट आहे प्रोजेक्टची. अय्यो
करायला लागला.
करू ना ग, करूया, करावंच लागेल बाबू. मार्क्स असतात ना प्रोजेक्टला.
कसले मार्क्स? कसले मार्क्स?
मार्क्स तुला मग नंबर यायचे ना छान छान.
नंबर आल्यावर काय भेटतो?
ट्रॉफी मिळते आणखी बक्षीस मिळतं, प्राईज मिळतं बाळा.
हम्म प्राईज म्हणजे काय?
प्राईज म्हणजे मेडल, मेडल मिळतं, शाबासकी मिळते छान छान.
हा हा ट्रॉफी भेटली का?
हा मग
ट्रॉफी. मम्मा तू काय लहानपणी असतं का ना काय तू जिंकलेले का? कोण जिंकले?
माझ्याकडे खूप सारे मेडल्स आहेत, माझ्याकडे खूप साऱ्या ट्रॉफीज आहेत, माझ्याकडे खूप सारे सर्टिफिकेट्स आहेत बेबी.
हं. हं.
खूप मामा
कुठे ठेवल्यात?
ठेवलेत
कुठं?
आहेत ते फाईल्स माझ्या आहेत, माझ्या कपाटामध्ये आहेत आपल्या
हं.
तिकडे दुसरीकडे.
कुठले?
बंद करा.
मी आता ना प्रोजेक्ट करणार. प्रोजेक्ट कर
मम्मा करणार का तू करणार?
मी करणार आहे मी.
हे सगळं आता आवरून ठेवूया. किती छान होतं हे. ह्याच्यामध्ये मगाशी भरलेलं कसं दिसत होतं
काय करते?
हे. मगाशी आपण ते डेकोरेशन केलेलं सगळं ठेवून देते आता आपण.
हा मम्मा गरम पाणी करते का?
हो करायचंय ना. प्यायचंय का?
हा गरम पाणी प्यायलं ना मग
हम्म?
काहीही होत नाही गरम पाणी केलं की.
प्यायचं प्यायचं.
मग ना चांगलं असतं गरम पाणी प्यायला.
बरं बरं. हे वाजतंय का?
<laughs> माझी मम्मी कशी टिवटी वाजवते.
अरे ते बासरी आहे.
आ बासरी.
हम्म, हे ठेवते कचरा टाकायला.
मम्मा
हो
हे बनवायचे का?
काय?
मग लवकर ये.
हो आले दोन मिनिटं. पाणी पाहिजे ना गरम?
हा मम्मी आहे ही माझी मम्मी मोबाईल बघत बसली आहेत.
मोबाईल बंद कर.
आणि आम्ही आज आम्ही आज फोटो काढणार आहोत. आणि मम्मी मला शिकवणार आहे गाणं.
गाणं शोधते मी.
गाणं शिकवणार गाणं शोधते माझी मम्मी हे गाणं शिकवणार होते. तुम्ही बघसाल असताल की मोबाईलमध्ये मोबाईलमध्येच आहे आमचा ब्लॉग. तुम्ही बघसाल असताल. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडणार आहे. आमचा आज संध्याकाळचा ब्लॉग. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद. सबस्क्राइब करेंगे, फॉलो के लाइक करेंगे.